नमस्कार, मी स्वप्ना अप्रतिम मेजवानी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. परफेक्ट हलवाई स्टाईल रसगुल्ले कसे बनवायचे याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत ज्या हलवाईंनी वापरलेल्या असतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.
परफेक्ट हलवाई स्टाईल रसगुल्ले बनवण्यासाठी मी 1 लिटर गाईचे दूध घेतले. गाईच्या दुधाने रसगुल्ले छान मऊसूत असे होतील. तुम्हाला जर मऊसूत छान परफेक्ट हलवाई स्टाईल रसगुल्ले बनवायचे असेल तर तुम्ही नक्की गाईचंच दूध घ्या. आता हे दूध छान उकळून घ्यायचं आहे आणि यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1 लिंबाचा रस घेतला आहे. आता या 1 लिंबाच्या रसामध्ये 1 चमचा पाणी मिक्स करायचे. 1 चमचा पाणी मी यात टाकून घेतले. आता दूध उकळल्यानंतर याच्यात हा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण हे दूध फाडून घ्यायचे. 5 मिनिटानंतर दूध आपले छान उकळले आहे आणि तुम्ही पाहू शकता हळूहळू दुधाला आता दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. दूध घट्ट झालं आहे. 1 लिंबाचा रस हे 1 लिटर दुधासाठी एकदम परफेक्ट प्रमाणे, याच प्रमाणात तुम्ही लिंबू वापरायचा आहे किंवा लिंबाच्या ऐवजी तुम्ही व्हिनेगरसुद्धा घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणत्या तरी एक वस्तूचा वापर करायचा, व्हिनेगर किंवा लिंबू. आता हे दूध मधून मधून हलवत राहायचे आणि पूर्ण गोळा होईपर्यंत दूध उकळून घ्यायचे. आता हळूहळू दूध आपले आटत चालले. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता 10 मिनिटानंतर दूध आपले पूर्ण तापवून झाले आहे आणि याच्यात या दुधाचा चीक तयार झाला आहे. थोडंसं मी तुम्हाला काढून दाखवते. बघा कसा छान घट्ट असा गोळा तयार झाला आहे. म्हणजे रसगुल्ल्याचे बॅटर हे आता आपल्या तयार झाले. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि एक बाउल घेऊन एक पांढरा कपडा त्यात अंथरायचा आणि हे बॅटर त्यात ओतून घ्यायचे. अशा प्रकारे मी एक बाउल घेतले आणि त्यात रुमाल अंथरून घेतला आहे. आता रसगुल्ल्यासाठी जे आपण बॅटर बनवलं आहे ते यात गाळून घ्यायचे. कपड्याने पूर्ण हे बॅटर घट्ट पिळून तयार करायचे. आता यातले पाणी मी गाळून घेणार आहे आणि अशा प्रकारे रुमालात हे सगळं गुंडाळून सर्व पाणी यातलं निथरून घ्यायचं. आता यात मी थोडं थंड पाणी टाकणार आहे. थोडं थंड पाणी टाकून हे छान स्वच्छ धुवून पुन्हा याला कापड गुंडाळून बॅटर थोड्या वेळासाठी असंच ठेवायचं.
आता ही प्रोसेस झाल्यानंतर अर्धा तासासाठी मी हे असंच ठेवणार आहे. रसगुल्ले बनवण्यासाठी चीक एकदम छान तयार झाला आहे, पण या बॅटरने रसगुल्ले तयार होणार नाही. यासाठी यामध्ये 1 चमचा मैदा घेतला आहे. हा मैदा यात छान मळून घ्यायचा आहे, व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व याचा एक गोळा एकत्र करून घ्यायचा. जवळजवळ 10 मिनटं छान मी हे मळून घेतलं आहे. छान गोळा तयार झाला आहे. आता याचा एक एक छोटा गोळा घेऊन हातावर मळून घ्यायचे. अशा प्रकारे हातावर मळून असे गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आता मी सर्व गोळे तयार करून घेते. रसगुल्ले बनवायसाठी छान असे गोल गोळे तयार झालेले आहेत. 1 लिटर दुधामध्ये पूर्ण परिवारासाठी प्रत्येकी 4-4 येतील असे रसगुल्ले तयार होतात. आता रसगुल्ले बनवण्यासाठी पाक बनवायला घेऊया. यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवले आणि त्यात 1 वाटी साखर टाकायची आहे. 1 वाटी साखरेसाठी मी 4 वाटी पाणी इथे टाकणार आहे. साखर जवळजवळ 250 ग्रॅम घेतली आहे. 250 ग्रॅम साखरेसाठी 4 वाटी पाणी एकदम परफेक्ट प्रमाणात होते. आता हा पाक उकळायला लागला की यात 2 इलायची घालायच्या. हिरवी इलायची घेतलेली आहे. अशा प्रकारे इलायची मी फोडून घेतली आहे किंवा बारीक पावडरसुद्धा तुम्ही यात टाकू शकता. आता यानंतर यात घालायचं आहे केवडा इसेन्स किंवा रोज इसेन्ससुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथे केवडा इसेन्स घेतलेला आहे 1 चमचा. आता पाक जवळजवळ 10 मिनटं उकळून घ्यायचा. आता पाकाला छान उकळ फुटली आहे आणि आता हलवाई स्टाईल आपण रसगुल्ले बनवतोय त्यासाठी एक टीप वापरायची आहे. तर हलवाई काय करतात, रसगुल्ले एकदम मऊ सॉफ्ट होण्यासाठी रसगुल्ले हे गरम गरम पाकातच टाकायचे. याने आपले रसगुल्ले खूप छान स्पॉन्जी एकदम सॉफ्ट मऊसूत असे तयार होतील. आता थोडे हलवून घेऊया. एक जवळजवळ 10 मिनटं आता याच्यावर झाकण ठेवून रसगुल्ले चांगले या रसामध्ये उकळून घ्यायचे.
तर मी याच्यावर झाकण ठेवते. 10 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. खूपच छान रसगुल्ले आपले पाकामध्ये शिजलेले. एक रसगुल्ला मी तुम्हाला काढून दाखवते. छान टम्म फुगलेला आहे रसगुल्ला. आता आपले हे रसगुल्ले आणखीन हलवाई स्टाईल एकदम मोठे एकदम मऊसूत होण्यासाठी आणखीन एक टीप वापरायची आहे, ती मी तुम्हाला सांगते. यासाठी एका बाउलमध्ये थोडे पाणी घ्यायचे. त्याआधी रसगुल्ले पुन्हा एकदा हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मी एकदम जोरात रसगुल्ल्यांना हलवते पण ते अजिबात तुटत नाही, फुटत नाही. एकदम छान रसरशीत असे रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. 1 ग्लास पाणी मी इथं घेतलेलं आहे. 1 ग्लास पाणी बाउलमध्ये टाकायचं आहे आणि आता या पाण्यात आपण जे रसगुल्ले घेतलेले आहेत ते या पाण्यात टाकायचे. रसगुल्ले असे पाण्यात सोडून घ्यायचे. याने काय होईल, याने आपले रसगुल्ले आणखीनच छान रसरशीत आणि मोठे फुलतील. जवळजवळ 1 तासासाठी हे रसगुल्ले असेच पाण्यात ठेवायचे. आता मी 1 तासासाठी याच्यावर झाकण ठेवून हे असेच राहू देणार आहे पाण्यात. आता 1 तासानंतर मी झाकण काढून बघते आणि पाहूया रसगुल्ले हे आधीपेक्षा छान फुललेले आहेत. आता हे रसगुल्ले मी पुन्हा साखरेच्या पाकात टाकणार आहे. आपण जो पाक बनवला आहे याच्यात हे रसगुल्ले पुन्हा टाकून घ्यायचे.
जवळजवळ 4 तासासाठी मी हे रसगुल्ले पाकात सोडले होते. खूप छान रसरशीत असा रसगुल्ला आपले इथे तयार झालेले आहेत. चला तर पुन्हा मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.